म्हणजे ज्या संपदाचा मृत्यूच्या अगोदर छळ झाला, आता तिला न्याय मिळवण्यासाठी देखील तिचा छळ चालू आहे. त्याने रणजित सिंह निंबाळकर, नाईक निंबाळकर आणि चार नावं घेतली, तुम्ही बाकी चार लोकांना अटक केलं.
सरकारने एस आय टीची मागणी मान्य केली नाही केली मला माहिती नाही. एक सदस्य नेमला तो एस आय टी म्हणून नेमला. म्हणजे निव्वळ राज्यकर्त्या लोकांच्या घरी पाणी भरणारी व्यवस्था आहे.
म्हणजे एस आय टीची मागणी करते कुटुंब, त्यांच्या अनेक शंका आहेत, ती मेली कशी मेली, काय मेली, तिची हत्या आहे का आत्महत्या आहे, ह्या अनेक शंका असताना निवृत्त न्यायाधीशाच्या हायकोर्टच्या अध्यक्षतेखाली महिला I P एसच्या निगराणीखाली त्या ठिकाणी तपास व्हायला पाहिजे अशी मागणी असताना एस आय टीचं गाजर दाखवलं आणि कशा पद्धतीनं दिशाभूल केली आपण बघताय. त्यांनी देखरेखीखाली असा शब्द वापरला, म्हणजे ज्या संपदाचा मृत्यूच्या अगोदर छळ झाला, आता तिला न्याय मिळवण्यासाठी देखील तिचा छळ चालू आहे. देखरेखीखाली करण्यापेक्षा देवाभाऊ तुम्ही एस आय टी का करत नाही, हा आमचा प्रश्न आहे ना. तुम्ही नेमकं कुणाला वाचवताय? असाच शब्द छळ तुम्ही नन्नावरेच्या कुटुंबाच्या बाबतीत केला. नन्नावरेच्या ज्यावेळेला आत्महत्या झाली आणि त्याने रणजित सिंह निंबाळकर, नाईक निंबाळकर आणि चार नावं घेतली, तुम्ही बाकी चार लोकांना अटक केलं, पण रणजित सिंह नाईक निंबाळकर अटक त्या ठिकाणी झाला नाही. आणि उत्तर देताना सांगितलं की फलटणमध्ये बत्तीस रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत. अहो म्हणजे तिथंही शब्दाचा छळ, एवढा कोण मोठा रणजित नाईक निंबाळकर आहे हा प्रश्न आम्ही वारंवार विचारतोय ना. तशाच पद्धतीचा शब्दाचा एस आय टी जर स्थापन केली तर ते चौकशीचं एक विशेष पथक आहे, त्याला स्वतंत्र अधिकार आहेत, ते कक्षेच्या तपास यंत्रणेच्या कक्षेच्या बाहेर जाऊन चौकशी करू शकतं. ब्रेन मॅपिंग असेल, नार्को टेस्ट असेल, अशा देखील चौकशा त्या करू शकतं. त्याला विशेष अधिकार असतात इतरांच्यापेक्षा. ते स्वतंत्र, ते जे एखादं संवेदनशील प्रकरण असेल किंवा एखादं उच्चस्तरीय प्रकरण असेल त्याच्यात एस आय टी नेमली जाते. मग एस आय टी न नेमता नेमकं देवाभाऊला याच्यात कुणाला पाठीशी घालायचं आणि शब्दछळ का करताय? नेमका संपदाच्या चारित्र्यावर तुमचे सत्ताधारी लोक येऊन बोलतायत, याच्यातून देवाभाऊला फलटणच्या जंगलराजचा वीरप्पन कोण आहे हे समोर येऊ द्यायचं नाही, म्हणूनच हे सगळा आटापिटा चाललाय.
तुम्ही एस आय टी नेमली आहे, त्याच्यावर शंका घेतात का?
एस आय टी नेमलीच कुठे आहे? कुठं नेमली एस आय टी? पत्र भाऊ तुम्ही बघितलं का ते पत्र? एस आय टी नाही आहे, त्या पत्रात स्पष्ट लिहिलंय तेजस्विनी सातपुते ह्यांच्या देखरेखीखाली. आमचं तर म्हणणं आहे ना एस आय टी नेमा, एस आय टीचे अधिकार वेगळे आहेत ना.
भाजपच्या काही नेत्यांनी फडणवीस साहेबाचं यातून कौतुक केलंय.
मग त्या त्या नेत्यांना मला हाच प्रश्न विचारायचा आहे की हे एस आय टी आहे का? असली तर महाराष्ट्राला येऊन सांगा की हे एस आय टीचं पत्र आहे. इथं जे शब्द छळत चाललाय ना, जसा संपदाचा छ छळ झालाय अगोदर, मृत्यूच्या अगोदर जो छळ झालाय, आता देखील शब्दाचा छळ चाललाय. तुम्ही सांगताय एस आय टी करतोय आणि प्रत्यक्षात देखरेखीखाली म्हणताय. म्हणजे ज्या पोलिसांच्यावर आरोप करून संपदाने स्वतःचा जीव संपवला, त्याच पोलिसाच्या काय देखरेख करणार? पुरावे नष्ट केले, काय देखरेख करणार? सत्तावीस सेकंदाचा व्हिडिओ दाखवताय हॉटेलमधला. अरे अठ्ठेचाळीस तासाचा मिनिट टू मिनिट व्हिडिओ द्या ना. ती कुणासोबत हॉटेलमध्ये आली, तिच्या अगोदर तिथं कोण होतं, नंतर तिथं कोण आलं, आणि ती पोलिसांनी तिची डेड बॉडी जर सात वाजून तीस मिनिटांनी घेतली ताब्यात, मोबाईल सात वाजून तीस मिनिटांनी घेतला, तर तिचा व्हॉट्सअपचा सीन अकरा वाजून तेरा मिनिटाचा कसा आला? संपदा काय परत मरून जीवन झालती का? तुम्ही सांगताय सकाळी नऊ वाजल्यापासून तिने दार उघडलं नाही, मग सकाळी नऊ वाजल्यापासून दार उघडलं नाही, पोलिसांनी सात साडेसातला बॉडी ताब्यात घेतली, रात्री अकरा वाजता कुणी ला लास्ट सीन बघितलं तिचा?
त्यांना कसा न्याय मिळेल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करू. आता सरकारने एस आय टीची मागणी मान्य केली नाही केली मला माहिती नाही. एक सदस्य नेमला तो एस आय टी म्हणून नेमला, पण तो नेमावा याच्यासाठी निश्चित आम्ही लढा देऊ, सरकारशी बोलू, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि मला असं वाटतं तेही न्याय देतील.
आपण जर पाहिलं तर दहा ते बारा दिवस झाले त्या घटनेला आणि संपदाताईंनी जी यापूर्वी तक्रारी केल्या होत्या आणि त्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांची नावे होते त्यांच्यावर कारवाईची कुठलीही हालचाल होताना दिसत नाही. वास्तविक पाहता आत्महत्या प्रकरणात दोन आरोपी अटक झालेत, परंतु उर्वरित जी मागणी आहे उर्वरित आरोपीवर कारवाईची त्याबाबत कुठलीही प्रक्रिया सुरू नाही असं वाटतं.
हे बघा, याच्यात पोलीस आणि आरोग्य विभाग हे दोन व्यवस्था आहेत. या व्यवस्थेतले जे कोणी वरिष्ठ आहेत ज्यांच्यामुळं डॉक्टर संपदाने आत्महत्या केली असं म्हणतात, परंतु ती आत्महत्या कारण तिने दिवाळीसाठीचे कपडे घेतले, बहिणीला घेतले, भावाला घेतले, स्वतःला घेतले, इकडे येण्याची भाऊबीजेची तयारी केली आणि त्याच दिवशी ती आत्महत्या करते म्हणजे हा संशय निर्माण करणाराच विषय आहे ना. आणि म्हणून या गोष्टी थांबत नसतात, लपत नसतात. वेळ जरी झाला तरी संपदाला न्याय मिळेल यासाठी आपण सगळे मिळून लढा देऊ असं मला तरी वाटतं.
तपासी यंत्रणावरती अ, अविश्वास दाखवला जातो, विशेषतः त्यांच्यावरती त्या संबंधित जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यावरती विश्वास नाही असं कुटुंब देखील सांगते आणि समाज देखील.
हे बघ, तिथलं पोलीस स्टेशनवर तर कोणाचाच विश्वास नाही. जे फलटणचं पोलीस स्टेशन म्हणजे निव्वळ राज्यकर्त्या लोकांच्या घरी पाणी भरणारी व्यवस्था आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर तर विश्वास ठेवता येणार नाही. परंतु सगळ्याच पोलिसावर अविश्वास पण नाही व्यक्त करण्यात येणार. पोलीस दलामध्ये अनेक प्रामाणिक चांगले अधिकारी आहेत, भले ते फलटणमध्ये नसतील, फलटणमध्ये असतील पण ते काम करू शकत नसतील, परंतु या महाराष्ट्रात अनेक चांगले अधिकारी निश्चित ते याचा चांगला तपास करू शकतात.